नमस्कार मित्रांनो, मी आता प्रीपेड बूथवरून आपला जर्मनीच्या कस्टमरला घेऊन आलेला आहे. त्यांच्या फीडबॅक घेऊ.
बहुत अच्छा सर्विस. राहेश अच्छा ऑटोवाला.
येस. <laughs> आणि बघा, त्यांचे बिल झाले 200 रुपये, पण सरला सर्व्हिस आपण चांगलं दिलेलं आहे.
200. I only paid 200.
Oh.
200 as a tariff.
Thank you sir.
Thank you, sir.
Have a nice day, sir.
Thank you so much.
Welcome sir.
Thank you.
Visit again, sir.
Yeah. Sorry, police.
मित्रांनो, माझं म्हणणं असं आहे की ते कस्टमर पैसे जास्त दिलेला आहे, पण तो इतका आनंद झाला ना त्यांच्या. लास्ट टाईम तो आले होता, तो त्याला 1000 रुपये घेतलेला आहे त्यांच्याकडून, पण तो इतकं वाईट परिस्थितीने बोललं की माझ्याकडून 1000 रुपये घेतलेला आहे ओनली 6 किलोमीटरसाठी. तो म्हणतो आहे की तुमचं सर्व्हिस चांगलं आहे, मी पेपर बातमी बघून मी तुमच्याकडे आले, सर्व्हिस कसे आहेत म्हणून. त्याला इतका आनंद झाला की तो म्हणते, मी जर्मनीतला माणूस आहे, मी कधी पण आले की तुमच्याकडेच येणार आहे बुकिंग करायसाठी. हा तुमचं सर्व्हिस चांगलं आहे आणि तुमच्या बघतो रिक्षाच्या फोरमचं बरंच ड्रायव्हर लोक भेटलेलं आहे. त्यांचं बोलताना पद्धत आणि त्यांचं सर्व्हिस सगळं खूप आनंद वाटते. तो शोधून आपल्याकडे आलेला आहे. हे आपला जिम्मेदारी असतो मित्रांनो. माझं असं म्हणणं आहे की आपण आहे ना कस्टमरला चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देऊ आणि आपण चांगलं कमवू शकतो आपण. धन्यवाद.